मित्रांनो, आपल्या घरामध्ये उंदीर असेलच. बरं ते जाऊ द्या, मला हे सांगा की कोणत्याही वैज्ञानिकांना खतरनाक औषधे, कोणतेही खतरनाक केमिकल किंवा कोणताही डेंजरस एक्सपेरिमेंट करायचा असेल तर ते 100% ऑलमोस्ट उंदीरच का निवडतात? दुसरा कोणताच प्राणी का नाही? यामागे खूप मोठं कारण आहे. ते तर सोडाच, रशियामध्ये उंदराचा एक भला मोठा स्टॅच्यू देखील बनवला आहे की thank you रे, तुला मारून मारून विज्ञानाने एवढी मोठी प्रगती आणि माहिती मिळवली आहे. हो खरंच, हा स्टॅच्यू अशा सर्व उंदरांसाठी डेडिकेटेड आहे. तर मग आता पहा याचं उत्तर. वैज्ञानिक नेहमी उंदीर यासाठी वापरतात कारण उंदरामध्ये एक छोटासा लंग्स, एक छोटासा लिव्हर, छोट्याशा दोन किडन्या आणि छोटासा हर्ट देखील असतो. एकदम माणसाप्रमाणेच 85% जीन्स हे माणसाप्रमाणेच एकदम सारखे असतात. बाकी अशा कोणत्या छोट्या साईजच्या प्राण्यामध्ये असे आढळून आलेले नाही. हा हो, वानरामध्ये लिव्हर, किडनी हे सर्व असते, परंतु ते तर मोठ्या आकाराचे जीव आहेत ना. तसे तर कोणत्याही प्राण्यांना मारणं एकदम चुकीचं आहे, परंतु उंदीर हे एक एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. आणि हो, याचमुळे डेली हजारो उंदीर सायन्सच्या नावावर मारले जातात.